अंगाचा मानकरी काही क्षणात जाऊ दे.
काय म्हणला?
9 गाड्या 18 बैल 9 सुट
300 ना गे 200चा मार 18 दिवसाचा.
आणि आहे असंख्य हितचिंतक.
जिओवर मार, जिओवर 9022 त्या नंबरवर, 9022 त्या नंबरवर मार.
खडियाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं सुंदर असं मैदान, या मैदानाचं सुंदर असं आयोजन आणि नियोजन केलं.
अरे जिओवर त्या 9022 वाल्या.
या बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं एक दिलदार मनाचं व्यक्तिमत्व म्हणून ज्यांचं या ठिकाणी नामलुप्त स्थान.
आई जाऊ ना, एअरटेलवर मारायला पाहिजे होता. काय म्हणतो?
आड्याल होता मोरा, पड्याल होता परसू.
आजच्या या मैदानाचं सुंदर असं आयोजन केलं.
फायनलचा फेरा सुटला.
दिलदार मनाचा राजा माणूस आणि या बैलगाडी शर्यत क्षेत्रातले प्रसिद्ध बैलगाडी मालक बापू सेठ जेपी पास्ता मटका उद्योग समूह चोराडे, स्वाती ट्रॅव्हल्सचे मालक मच्छिंद्र पिसा असेल, त्याचबरोबर हॉटेल ड्रीमलँडचे मालक युवा नेते धनाजी पवार आणि ज्यांच्या नावावरती हे बैलगाडी शर्यत आहे ते कैलासवासी भिवांना पिसा यांचे नातू युवा नेते ओमशेठ पिसा यांच्या मार्गदर्शनाखाली आज संपन्न झाला खडियाई देवीचा उत्सव आणि या उत्सवानिमित्त आयोजित
मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कोणी जाऊ नये. लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जे खाली सबस्क्राईबचे लाल बटन दिसेल ते दाबा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलचे सदस्य व्हा मित्रांनो.
हॅलो, कशावर टाकला रे?
केलेलं हे आदर्श मैदान.
हा होय, एअरटेलवर टाकतो का जिओवर टाक?
नाद करती काय, सबस्क्राईब करायच लागतंय.
आबा
बर बर, टाक जिओ.
मजा आबा.
खूप लोकांनी सबस्क्राईब नाही केलं मित्रांनो, सबस्क्राईब करायच लागतंय मित्रांनो.
जिओ आहे, दुसरा आहे ते एअरटेल आहे. जिओ आहे जिओ.
चॅनलला सबस्क्राईब करा
आणि एअरटेलचा
हा चेअरमन व्यवस्थित खांदा निकाल बघा.
अरे 201
5 मिनिटं वेळेमध्ये काय
कृपया मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा.
नाही, 199 टाक.
तळातून व्यवस्थित निकाल बघा, पट्टी वगैरे सगळं बघून मगच निकाल येऊ द्या.
239चा आहे. आवाज येणार रे. साधा कॉल कर की मला. एअरटेल वे. किती? 14 दिवसाचा. किती रुपयाचा?
14चा असतो.
होय, टाक मग. 93 56 40, 92 56 40.
56 40 93 56 आहे. 93 56 40 93 56 40 53 22. हा, एअरटेलचा. त्याच्यावर कितीचा बॅलन्स आहे?
काशी ड्रायव्हर आपलं 300 रुपयाचा इनाम राहिलेला आहे आणि सोन्या ड्रायव्हर,
हो, जिओमध्येच टाक.
हा सोन्या ड्रायव्हर आपला 300चा इनाम राहिलेला आहे, घेऊन जा. सोमानं नेलं. काशी आणि सोन्या दोन्ही ड्रायव्हरने या ठिकाणी येत आहे.
टाक तू म्हणतोय ते नाही तर 239 रुपयाला किती आहे बघ किती दिवसाचा. 1 GB 239ला किती जीबी आहे बघ. हा, 28 दिवसाचा. 28 का 18 दिवसाचा का 28 दिवसाचा?